मुलगी म्हणजे सावित्री जिजाबाई रमाईचं रूप आहे. मुलगी म्हणजे सावित्री जिजाबाई रमाईचं रूप आहे. अरे कोण म्हणतात ती शाप आहे? मोठ्या गर्वानं म्हणा, मी जन्मदात्या मुलीचा बाप आहे, मी जन्मदात्या मुलीचा बाप आहे, मी जन्मदात्या मुलीचा बाप. कवितेचं नाव आहे कसं सांगू आयुष्याला जगणे अजून बाकी आहे. कसं सांगू आयुष्याला जगणे अजून बाकी आहे. कसं सांगू आयुष्याला जगणे अजून बाकी आहे. काट्यातून चालत आलो, तिला गोड बोलणे बाकी आहे, तिला गोड बोलणे बाकी आहे. पेरीत गेलो माझे रथ, पेरीत गेलो माझे रथ, मी झालो दुसऱ्याचा भक्त. तिला म्हणलं ही तर फक्त जाती आहे, तिला गोड बोलणे बाकी आहे. वाटलं होतं मला, वाटलं होतं मला, मला वाटलं, मला वाटलं ती सुखी आहे, तिला वाटलं मी सुखी आहे. उलटून कधी बोलली नाही, मला वाटलं मुखी आहे. संसाराला ठिगळ लावून तिनं मला जगणं शिकवलं आहे. संसाराला ठिगळ लावून तिने मला जगणं शिकवलं आहे. मी तर फाटकाच होतो, तिनंच माझं अस्तित्व टिकवलं आहे. पोरं आजारी असल्यावर ती रात्रभर थंडीमध्ये भिजली. पोरं रा-, पोरं आजारी असल्यावर ती रात्रभर थं-, थंडीमध्ये भिजली. माझ्या उजाड झालेल्या आयुष्याला हिरवं करण्यासाठी ती घामानं भिजली. अरे शेतामध्ये काम करून करून ती उन्हामध्ये भाजली. तिचे स्वप्न बाजूला ठेवून माझ्या स्वप्नासाठी झिजली ती. ती मला फक्त एक म्हणते, धनी पैसा अडका काही नको. ती मला म्हणते, धनी पैसा अडका काही नको, फक्त शेवटपर्यंत साथ द्या. म्हातारपणी चालता नाही आलं तर हातामध्ये हात द्या. अरे कुण्या दगडानं घडली ती, अरे कुण्या दगडानं घडली ती, एकदा तिच्या पाया पडावा म्हणतो. अरे कुण्या दगडानं घडली ती, एकदा तिच्या पाया पडावा म्हणतो. तिच्या खांद्यावर डोकं ठेवून मन मोकळं रडावं म्हणतो. आणि तिचा हात हातात घेऊन हे जग सोडावं म्हणतो. कसं सांगू आयुष्याला जगणे अजून बाकी आहे. काट्यातून चालत आलो, तिला गोड बोलणे बाकी आहे, तिला गोड बोलणे बाकी आहे, तिला गोड बोलणे.